तर पुढच्या प्रकारामध्ये आपल्याला लोकसंख्येची वाढ किंवा लोकसंख्येची घट ही काढावी लागते. शक्यतो आपल्याला 2 वर्षापर्यंतच विचारलं जातं, जास्त काही विचारत नाहीत आयोग, काय जास्त विचारत नाही. तर गणित असं आहे, एका गावची लोकसंख्या 4800 आहे. त्या गावची लोकसंख्या दरवर्षी 25% प्रमाणे वाढते, तर 2 वर्षानंतर त्या गावची लोकसंख्या किती असेल? आता आपल्याला 4800 म्हणजे जुनी किंमत दिलेली आहे. आपला फॉर्म्युला काय होता? नवी किंमत is equal to जुनी किंमत गुणुले 100 भागिले 100. तर 2 वर्षाचं दिलं आहे म्हणून आपल्याला दोनदाच घ्यायचं आहे. 100 गुणिले 100 भागिले 100. जुनी किंमत आहे 4800 गुणुले 25% वाढ होते, म्हणजे आपल्याला दोन्ही वर्षी 125 भागिले 100 गुणुले 125 भागिले 100च घ्यावं लागेल. या दोन शून्याला हे दोन शून्य कटले. आता आपल्याकडं उरतं काय? <clears throat> त्याच्या आधी आपण आणखी भाग जात असेल तर भाग देऊन घेऊ. तर आणखी 25चा भाग जातो, 25 चोक 100, 25 पाचा 125. आता आपल्याकडं उरलं फक्त 48 गुणुले 125 गुणुले 5 भागिले 4. पुन्हा 4नं भाग देऊन घेऊ, 4 एक 4 आणि 12 चोक 48. मग आपल्याकडे उरते फक्त 12 गुणुले 125 गुणुले 5. आता 125 गुणुले 12 जर केलं, 12 पंचे 60ला 0, हातचे आले 6, 12 दोन्ही 24, 24 आणि 6 30ला 0, हातचे आले 3, 12 एक 12, 12 आणि 3 15. आता आपल्याकडे उरते फक्त 5. आता 1500 गुणुले 5 केले की आपलं उत्तर येऊन जाईल. आता याचं उत्तर येईल 5 0 0 5 0 0, पाचा पाचा 25ला 5, हातचे आले 2, 5 1 5 आणि 2 7, 7500 ही त्या गावची 2 वर्षानंतरची लोकसंख्या असेल. 7500, पर्याय क्रमांक 4 राईट आन्सर आहे. धन्यवाद.